या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल हैदराबादी लज्जत. आमचा पत्ता कल्याणी टॉवर समोर, Solapur. खाटीक समाजाप्रकरणी शासनाला आपले म्हणणे 15 डिसेंबर पर्यंत मांडण्याचे आदेश उच्च न्यायालयाने दिले आहेत, अशी माहिती हिंद मजदूर पंचायतचे प्रदेशाध्यक्ष साथी बशीर अहमद यांनी पत्रकार परिषदेत दिली. राज्यात कुरेशी अर्थात खाटीक समाजातर्फे पशुधन खरेदी विक्री व मटण विक्री बंदीच्या विरोधात बंद पुकारण्यात आला होता. या बंदमुळे राज्यातील 202 छोटे मोठे उद्योग आणि या व्यवसायातील संलग्न असलेल्या सुमारे 25 लाख कामगार आणि सामान्य पशुपालक, शेतकरी व बीफ विक्री करणाऱ्या व्यावसायिकांचे फार मोठे आर्थिक नुकसान झाले. या संदर्भात शासनाकडे निवेदन सादर करून मागणी केली होती, तर शासनाने दखल घेतली नाही म्हणून हिंद मजदूर पंचायतच्या वतीनं मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. उच्च न्यायालयाने याचिकाकर्ता यांची बाजू ऐकून महाराष्ट्र शासनाला 15 डिसेंबर 2025 पर्यंत आपले म्हणणे दाखल करण्याबाबत तसे आदेश दिले आहेत, असे बशीर अहमद यांनी सांगितलं.
महाराष्ट्र राज्यामधील शेतकरी, पशुपालक, खाटीक समाज यांच्यावर जो अन्याय व अत्याचार चालू आहे त्याला ब्रेक लावण्यासाठी हिंद मजदूर पंचायत महाराष्ट्र प्रदेश यांच्या वतीने कायदेशीर लढा चालू केलेला आहे. राज्यभरामध्ये तीव्र आंदोलन करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे कालच्या कार्यकारिणीच्या बैठकीत. आणि यात महत्त्वाचं न्यायालयीन लढ्यामध्ये हिंद मजदूरला मिळालेलं यश असं आहे की महाराष्ट्र राज्यात कुरेशी खाटीक समाजातर्फे पशुपालक खरेदी विक्री व मटण विक्री बंदीच्या विरोधात पुकारण्यात आला होता. या बंदमुळे राज्यातील 202 जे छोटे मोठे उद्योग आहेत त्यामध्ये जे उद्योग आहेत आणि उद्योग छोटे मोठे उद्योग आणि या व्यवसायातील संलग्न असलेले सुमारे राज्यातील 25 लाख श्रमिक, ज्यामध्ये हिंदू, मुस्लिम, दलित, ख्रिश्चन व इतर जाती धर्माचे लोक कार्यरत आहेत आणि सामान्य पशुपालक, शेतकरी, बीफ विक्री करणारे व्यवसाय मोठ्या प्रमाणात या ठिकाणी धोक्यात आलेले आहेत आणि त्याचे आर्थिक नुकसान झालेले असून लघु उद्योग, चर्म उद्योग, औषध उद्योग, पशुपालक उद्योग या उद्योगावर राज्यामध्ये गंभीर स्वरूपात त्याचा परिणाम झालेला आहे. त्याचबरोबर शासनाची या ठिकाणी कोट्यावधी या व्यवसायातून जमा होणारे जे वेगवेगळ्या प्रकारचे टॅक्स आहेत, GST टॅक्सपासून स्थानिक स्वराज्य संस्थेचे टॅक्स, राज्य शासनाचे टॅक्स, केंद्र शासनाचे टॅक्स, कोट्यावधी रुपये जे शासनाला जमा होतात ते आर्थिक नुकसान शासनास झालेलं असून शासनाची तिजोरी आज रिकामी झालेली आहे आणि आंतरराष्ट्रीय बँकांकडून राज्य सरकार कर्ज घेऊन या ठिकाणी कर्ज चालवत आहे. अशा प्रकारची बाब असताना ही बाब हिंद मजदूर पंचायत महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने निवेदन सादर करण्यात आले होते. शासनाने त्याची दखल घेतली नाही आणि ट्रेड युनियनचे जे आमचे नेते आहेत कॉम्रेड अडम मास्तर यांनी खास करून ही बाब मुख्यमंत्र्यांच्या निदर्शनात आणून दिली.
स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदा शहा मदार चौक, सोलापूर. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा LOKRAJYA NEWS MARATHI.